हेलो, हमारा लास्ट एग्जाम था आज.
काय आहे सिजू?
अभी नो पढ़ाई. हमें देखना है कितने हम रोज कितने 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 आधे घंटे हम टीवी देखते थे.
हाँ.
हाँ, अभी हम तीन घंटे देखते हैं.
अभी हम दो घंटे देखेंगे.
भीम की चड्डी,
अरे बापरे,
भीम की चड्डी उठ गई, भीम की चड्डी
उठ गई, भीम की चड्डी उठ गई, भीम की चड्डी उठ गई.
अब तेरे साथ मस्ती.
किती हसू येतंय बघा केला.
भीम की चड्डी,
अब पूरे दिन तेरे साथ मस्ती होगी, पूरे दिन.
भीम की चड्डी, भीम की चड्डी,
पूरे दिन होगी सिर्फ मस्ती, सिर्फ सिर्फ मस्ती.
फॅन आहे वर चालू.
मेरा मस्ती, मेरा मस्ती, मस्ती मस्ती मस्ती, बस मस्ती.
तुमचं
मम्मा पैनकेक, पैनकेक
आता बनवते बनवते कप केक, पॅन केक मजा येत. हे ह्याला बघा ना, काहीच माहित नाही, किती खुशी आहे.
कपकेक.
पप्पाला बघून हसतंय.
भीम की चड्डी, वो भीम की चड्डी है.
तर पाहिलं ना, आता सई शिजू स्कूलमधून आले होते आणि शिजूची लगेच फरमाईश झाली की पॅनकेक बनव. तर मी विचार केला पॅनकेक न बनवता आज मी डायरेक्ट केक बनवणार आहे, ते पण बनवणार आहे. प्रीमिक्स आपलं रेडीमेड आहे आणि कढईमध्ये पहिल्यांदा मी बनवणार आहे. तर इथं माझ्याकडे बटर पेपर नव्हता, तर मी तेल लावूनच त्याला बटर पेपर रेडी केला. व्हाईटवाला एक पेपर टाकला आणि तेल लावून रेडी झाला मस्तपैकी. आणि त्याला आता साईडला पण थोडंसं हाताने तेल लावून घेणार आहे मी. तेल किंवा तूप तुम्ही दोन्ही लावू शकता. मी इथं तेल लावलेलं आहे आणि बॅटर आपला आता त्याच्यात मिक्स करून घेऊयात. इथं कढई घेतली आहे लोखंडाची, कारण खराब होती दुसरी कढई, आणि त्यामध्ये मीठ टाकले. आता त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून लवकर शिजतो. आणि झाकण ठेवलं होतं त्यामुळे लवकर शिजला. आणि पाहू शकतात मी चाकू आतमध्ये हे केला तर बिलकुलच चिकटलं नाही त्याला आणि मस्त आपला रेडी झाला. आता थंड झाल्यावर आपल्याला काढून घ्यायचं आहे बेटर. हे पूर्ण साईडला काढून घेऊयात हा. तर मी इथं काढून घेतलं, गार पण झालेला आहे. त्याच्यावरचा कागद पहिला काढून घेतला. छान झालेला आहे. कढईमध्ये एकदम परफेक्ट तुम्ही बनवू शकता. छान एकदम सॉफ्ट पाहू शकता तुम्ही.
एकदम मस्त बनलेला आहे.
तुम्ही त्याच्यावर काही डेकोरेशन वगैरे करू शकता, कारण माझ्याकडे आता मी केक पहिलं बनवत होते, आता मी जास्त केकच्या वगैरे पडत नाही फंद्यामध्ये, कारण मला टाईमच भेटत नाही आहे बिलकुलच मुलांमुळं. तर मी आज घरीच मला चिवा.
ए भुक्कड आ गया एक छोटा
तर मी पॅनकेक, कपकेक बनवत असते, तर आज मी डायरेक्ट असंच बनवलेलं आहे. सई आणि सेजू म्हटल्या त्या पॅनकेक बनव, तर चाललं होतं दोघी बहिणींसुद्धा त्यांना थोडंफार डेकोरेशन वगैरे करायचं. केक तर बनवून झाला त्यांच्यासाठी, पण आम्हाला दोघांना पण काहीतरी पाहिजे. तर बीटर मशीन माझी खूप दिवस झालं पडली होती आणि त्याचा पण यूज होत नव्हता, तर म्हटलं आज काहीतरी करूयात आणि आव्हानांना पण खुश करूयात चांगलं काहीतरी बनवून. तर इथं मी बनवणार होते मस्त कॉफी बनवली, जी बार मार्केटमध्ये आपल्याला भेटते ती आज मी घरीच बनवणार आहे. एकदम सोपी आहे आणि व्हिडिओ मी तुम्हाला नक्की शेअर करेन परत कधीतरी, पण लक्षात नाही आलं आणि आधीच व्हिडिओ व्हिडिओ चालू करायच्या आधी चालू झालेला होता, मला लक्षात नव्हतं व्हिडिओ वगैरे काढायचं. नंतर माझ्या लक्षात आलं की बनवूयात. आणि मस्त झागवाली कॉफी तयार करणार आहे दोनच मिनिटामध्ये. तर इथं एक भांडं मी घेतलं होतं छोटंसं, त्याच्यामध्ये रेडी करत होते आणि मग इतकी क्रीमी असं झाग तयार झालेलं होतं. ते फक्त आणि फक्त साखर, थोडं पाणी, थोडा बर्फ आणि कॉफी याच्यापासून झालेलं होतं. तर मस्त आता मी रेडी करत आहे. थोडा बर्फ टाकते थंड होण्यासाठी, कारण दूध एवढं थंड नाही आहे म्हणून. त्याच्यामध्ये आपल्याला दूध मिक्स करायचं आहे आणि एकदम मार्केटसारखी आपली कॉफी रेडी झालेली आहे. कशी वाटली ही कॉफी कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. खूप दिवस मला झालं ही कॉफी रेडी करायची होती. फायनली आज मुहूर्त लागला आणि मी ती कॉफी पण रेडी केलेली आहे. चला, कसा वाटतं व्हिडिओ? झाली ना मग आपली कॉफी मार्केटसारखी एकदम तयार, इझिली झटपट. मार्केटमध्ये जर गेला तर तुम्हाला हीच कॉफी शंभर दीडशे रुपयाला तर आरामशीर भेटून जाते. आणि माहीत नाही स्वच्छता पण इतकी असते का नसते तिथे, पण आपण घरी तुम्ही पाहिलीच आहे कशी बनवली आहे, दोन मिनिटात रेडी झाली. आणि उन्हाळ्यात काहीतरी थंड आणि गार असं काहीतरी नक्की बनवा तुम्ही. तर लुक पण किती छान वाटतं त्याचं पाहू शकता, एकदम छान ग्लास वगैरे दिसत आहे. आणि चला, आणि सई सेजूला पण देणार आहे मी, त्यांना पण बनवलेली आहे. ते आपले असे तयार करून घेतलेले आहेत पिण्यासाठी. ये श्री, ए श्री, झाला का पसारा आवरून? अजून काय राहिलंय का? घरात काय भांडे असतील ते पण घ्यावे बाळा. हा काय हसतो का काढलं तू हे? बस मम्माला त्रास द्यायचा आहे ना.
नको ना रे बाळा, नको ना, ठेवून दे. चला चला, कशाला काम वाढवतो राजा? कर मग, मला थोडा स्वयंपाक करू दे पटकन. तर चला, ही आहे आमची तेलाची मशीन. ह्या वेस्टेज मटेरियल निघत आहे त्याच्यातून, तर वेस्ट नाही होणार, हा गुरांच्या खुराकामध्ये जाणार आहे. आणि तर ही दोन लिटरची बाटली मी माझ्यासाठी भरलेली आहे, अजून टाकायचं आहे आणि बाकीचं सोनूसाठी काढत आहे मी. तेलाचं जर पाहिलं तर तुम्ही बघताल किती वेगळं दिसत आहे, पण ते स्थिर आहे. दोन दिवस ठेवलं नाही एका ठिकाणी बाटलीमध्ये भरून तर एकदम शुद्ध तेल तुम्हाला भेटून जाते. ते त्याचा पुढे व्हिडिओ दाखवतेच तुम्हाला मी, कारण हा मी गावाकडे काढलेला व्हिडिओ आहे ज्या दिवशी मला घेऊन जायचं. बाकीचा व्हिडिओ तुम्हाला मुंबईला गेल्यावर दाखवते. गावाकडून हे मी करडईचं तेल आणलं होतं, हे पूर्ण बॉटल भरून, आणि लक्षात नाही मी टाकताना व्हिडिओ काढायला पाहिजे होता. तर ही दोन लिटरची बाटली आहे आणि त्याच्यात पाहू शकता तुम्ही किती खराब, गावाकडून ज्यावेळेस मी घेऊन आले होते तर खूप जास्त खराब त्याच्यात दिसत होतं तेल, आणि ते खराब पूर्ण असं खाली साचलंय, हे पाहू शकताय. आणि एकदम शुद्ध मस्त तेल मी ह्याच्यात काढून घेतलंय आणि हे आता खालचं वापरता येईल कशाला तरी. कारण हे तर तेल बघा तुम्ही, एक दीड लिटरचं आहे हे पूर्ण किटली आणि बिलकुल खराब नाहीये. असं म्हणतात की फक्त हे जर तेल काढलेले ना आपण ओरिजिनल तेल, तर तीन महिन्यात जातं, म्हणजे खराब होत नाही तीन महिन्यापर्यंत, त्याच्यानंतर खराब होतं. पण जे आपण विकत आपण आणतो ना ते किती पण दिवस खराब होत नाही, एक्सपायरी डेट लिहिलेली असते, एक वर्षभर तर ते चालतं. पण जे ओरिजिनल आहे ना त्यात केमिकल बिलकुलच नाही, त्याच्यामुळे ते तीन महिन्यात खराब होतं. आणि जे याच्यात केमिकल आहे ते वर्षानुवर्ष टिकून राहतं तेल. तर पाहिजे ओरिजिनल तेल, करडईचं तेल आहे हे. अशा पद्धतीने आपलं घरगुती तेल रेडी झालंय. आणि आता त्याची मी भाजी पण बनवलेली आहे खूप वेळा, तर भाजी पण खूप छान लागते, अशी खराब वगैरे नाही लागत आणि वास वगैरे पण नाही येत. स्वयंपाक वगैरे झालं आणि पुन्हा सगळ्यांना क्रेविंग झाली काहीतरी खाण्याची, तर मी आता बनवणार आहे पपिता ज्यूस. तर गावाकडून आणलं त्या मस्तपैकी पपिता कट करून घेतलेली आहे, किंवा कट करून पण आवडते सईसाठी, आणि असे पण ज्यूस पण बनवणार, तर मी याचा ज्यूस पण बनवणार आहे. तर मस्त ज्यूस पण रेडी झाला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच आपले छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.